और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली महानगरपालिकेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकूण चार नगरसेवक गेल्या नऊ दिवसांपासून बेपत्ता असल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यामध्ये कल्याण पूर्वमध्ये येणाऱ्या प्रभाग क्रमांक तेरा मधील नगरसेवक मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे यांचा समावेश आहे. या नगरसेवकांचा अद्याप कोणताही थांगपत्ता लागलेला नसल्यानं ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी कल्याण कोळसेवाडी आणि कल्याण पूर्व परिसरात नगरसेवक हरवले आहेत अशा आशयाचे पोस्टर लावून लक्ष वेधलंय. पोस्टरबाजीमुळे नागरिकांमध्येही चर्चा रंगली असून हा प्रकार राजकीय दृष्टीने गंभीर मानला जातोय. नऊ दिवस उलटूनही नगरसेवकांचा संपर्क न झाल्यानं ठाकरे गटाकडून चिंता व्यक्त करण्यात येते. या प्रकरणामुळे केडीएमसीच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं असून पुढील काही दिवसात यावर मोठ्या घडामोडी होण्याची शक्यता वर्तवली जाते.
सोळा तारखेला जेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निकाल जाहीर झाला त्या दिवसापासून आमचे दोन नगरसेवक ॲडव्होकेट कीर्ती राजन ढोणे आणि मधुर उमेश म्हात्रे हे दोघेही पक्षाच्या संपर्कात नाही आहे. आम्ही त्यांच्या घरी किंवा त्यांच्या कार्यालयात माहिती घेतल्या आणि तिथे आम्हाला त्यांची कुठली खोजखबर लागलेली नाही आहे. म्हणून माननीय जिल्हाप्रमुख शरद पाटील साहेब यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी आमचे दोन नगरसेवक बेपत्ता असल्याचा लेखी तक्रार त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. पोलीस त्या ठिकाणी तपास करत आहेत, परंतु पोलिसांना देखील या ठिकाणी कुठल्या प्रकारचा खोजखबर लागलेला नाही आहे. माननीय संजय राऊत साहेबांनी काल आम्हाला आदेश दिलेला आहे, शहराच्या सार्वजनिक ठिकाणी या दोन्ही नगरसेवकांचे बेपत्ता असल्याचे पोस्टर लावावा, ज्याच्यामुळे सामान्य नागरिकांना किंवा कोणालाही ते दिसून आलेत किंवा त्यांची कुठली माहिती मिळाली तर आमच्या शिवसेना शहर शाखा कोळसेवाडी या ठिकाणी संपर्क साधावा अशी आम्ही मागणी करतोय.
सर, या, या दोन नगरसेवक संदर्भात तुम्ही आक्रमक आहे, बाकीचे मनसेच्या संपर्कात जे नगरसेवक आहेत त्यांच्या बाबतीत तुमच्यातून काय धोरण दिसत नाही.
हे दोन नगरसेवक कल्याण पूर्व भागातले आहेत, त्यामुळे आम्ही कल्याण पूर्वेचे पदाधिकारी म्हणून
तर शिवसेना ठाकरे गट फक्त कल्याण पूर्वेत आहे की कल्याण पश्चिमेत पण आहे?
नाही, कल्याण ते दोन नगरसेवक जे आहेत ते कल्याण पश्चिमेचे असल्यामुळे कल्याण पश्चिमेचे जे पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील, ते त्यांच्या पद्धतीने ते त्या ठिकाणी खोज घेत आहेत, खबर घेत आहेत.
तर या दुटप्पी भूमिका दिसत नाही ठाकरे गटाची यामध्ये.
नाही, दुटप्पी भूमिका नाही, आम्ही कल्याण पूर्वेचे पदाधिकारी आहोत, त्यामुळे आम्ही कल्याण पूर्वेचे नगरसेवकांची जबाबदारी आम्हाला पक्षाने दिलेली आहे.
आणि त्यांना सोडलंय का?
नाही, त्या कल्याण पश्चिमेचे जे आहेत पदाधिकारी ते त्याची शोध घेतात किंवा जी प्रक्रिया आहे ते प्रक्रिया ते कल्याण पश्चिमेचे पदाधिकारी फॉलो करत
काय घेताना दिसत नाहीये ते.
ते त्यांचा सुरू त्यांची प्रक्रिया नाही, त्यांना पण आदेश त्यांना पण आदेश आहे, त्यांनी सुद्धा प्रक्रिया सुरू केलेली आहे.
त्यांना आदेश नाहीये, त्यांना संजय राऊत साहेबांचा आदेश आहे की नाही?
चारही नगरसेवकांना त्या ठिकाणी गटनेते उमेश बोरगावकर यांनी व्हीप बजावलेला आहे आणि ते व्हीप आम्ही त्यांना ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे आणि एस एम एसद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आम्ही त्यांना पाठवलेले आहे. उद्याच्या बैठकीत ते जर हाजीर हजर झाले नाही तर त्यांच्यावरती पक्ष सदस्यत्वाचा किंवा नगरसेवक सदस्यत्वाचा रद्द होण्याची कारवाई होईल.
सर सर तुमच्या गट स्थापन झालेलं नाही, फक्त नोंदणी झाली आहे. व्हीप कसं काय वाजवणार?
नाही, व्हीप हे बघा, गटात जरी ते सहभागी नसले तरी ते पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मवरती ते निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती व्हीप लागू होतो. कायद्यात तशी तरतूद आहे आणि आम्ही त्या पद्धतीने व्हीप त्यांना बजावलेला आहे.
Thank you.
विशेष म्हणजे पैशाच्या आमिषाला बळी पडून हे नगरसेवक शिंदे गटात पळाल्याची चर्चा आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.